राज्यातील नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत व्हीव्हीपॅट वापरणार नाही असा निर्णय राज्य निवडणूक आयोगानं घेतलाय. या निर्णयाला नागपूर खंडपीठात आव्हान देण्यात आलं होतं. त्यावर निर्णय देत खंडपीठानं व्हीव्हीपॅटचा वापर अनिवार्य असल्याचं स्पष्ट केलं. जर व्हीव्हीपॅट वापरणार नसाल तर मतदान प्रक्रिया बॅलेट पेपरवर घ्या, असे निर्देशही खंडपीठानं दिले आहेत.
आपण केलेलं मतदान त्याच उमेदवाराला झालंय की नाही हे तपासण्यासाठी मतदार पडताळणी पावती प्रणाली म्हणजेच व्हीव्हीपॅटचा वापर केला जातो. मात्र राज्यात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हीव्हीपॅटशिवाय घेण्याचा निर्णय राज्य निवडणूक आयोगानं घेतला होता. या निर्णयाला आव्हान देणारी याचिका नागपूर खंडपीठामध्ये दाखल झाली होती. त्यावर खंडपीठानं राज्य निवडणूक आयोगाला नोटीस बजावली आणि चार दिवसांच्या आत या संदर्भात आपलं म्हणणं स्पष्ट करण्याचे निर्देश आयोगाला दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयानं यापूर्वीच विविध प्रकरणांमध्ये व्हीव्हीपॅट प्रणालीची गरज अधोरेखित केली आहे. त्यामुळे मतदानाच्या प्रक्रियेत पारदर्शकता आणि मतदारांचा विश्वास टिकवण्यासाठी ही प्रणाली आवश्यक असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. त्यामुळे याही निवडणुकीत व्हीव्हीपॅटचा वापर केला जावा, अन्यथा पुढील निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्या असेही निर्देश न्यायालयानं दिले आहेत.